Rahaupdatenews.
Ramgiri महाराजांविरोधात देशद्रोहाचा तत्सम कायद्यानुसार गुन्हा दाखल करा, संजय राऊत यांना दिले निवेदन. चाळीसगाव येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आले असताना त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक चाळीसगाव शहर प्रमुख वसीम शेख व लतीफ खान यांनी निवेदन देत मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे, रामगिरी महाराजांनी प्रवचनादरम्यान आमचे श्रद्धास्थान व सर्वेसर्वा असलेले हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत धादांत खोटे, चुकीचे व बेताल व बिनबुडाचे वक्तव्य केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात आपल्या स्तरावरून कायद्यानुसार कार्यवाही होण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न होणे विषयी वैजापूर येथील प्रवचनादरम्यान रामगिरी महाराज यांनी बेभान होत आमचे आराध्य दैवत असलेले हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनाविषयी कुठलेही ज्ञान, पूर्व अभ्यास नसताना बिनबुडाचे आरोप वजा वक्तव्य केल्याने महाराष्ट्रभरात तणावाचे व दंगल सदृश वातावरण निर्माण झाले आहे. या बेताल वक्तव्यामुळे समस्त मुस्लिम समाज बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या. याचे पडसाद महाराष्ट्रभरात उमटले. बऱ्याच ठिकाणी दंगली देखील झाल्या आहेत. या सर्वांचे मूळ व पूर्णतः जबाबदार असणाऱ्या रामगिरी महाराजांविरोधात कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा. रामगिरी महाराजांच्या या अविवेकी वक्तव्यामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील मुस्लिम बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. या मागणीसाठी आम्ही सकल चाळीसगाव मुस्लिम बांधव समाज आपणास सविनय नम्र विनंती करतो की आपण हा विषय राज्यसभेत तारांकित प्रश्न उपस्थित करून न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी वसीम शेख चेअरमॅन व लतीफ खान यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.